नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. वातावरण मागं बघा अगदी खराब झालेलं आहे आणि एवढं ढग आले की पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. थोडं वारं सुटलेलं आहे, आवाज थोडा कमी येईल. तर लक्षपूर्वक आहे का आजची आपली फवारणी आहे ती harbhara पिकासाठी आहे आणि दुसरी फवारणी आहे. त्यापूर्वी तुम्हाला मी harbhara दाखवतो की पहिल्या फवारणीमुळे रिझल्ट काय आला आणि दुसरी जी आहे ते आपली सेंद्रिय फवारणी घरगुती आहे, कोणते कोणते प्रकारचे आहे ते आपण सांगणार आहोत. आता हे वातावरण एकदम खराब आहे, पुढच्या आठवड्यात आपण रासायनिक फवारणी जरा घेणार आहोत, कारण या वातावरणामुळे बुरशी असेल किंवा पाऊस जर पडला तर बुरशी लागू नये म्हणून किंवा तांबेरा हा रोग येऊ नये म्हणून त्यासाठी फवारणी घ्यायची आहे, किंवा फुलगळ आता फुलं यायला चालू होतील तर फुलगळ होऊ नये म्हणून आपण फवारणी घेणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्हाला मी harbhara दाखवतो आणि नंतर मी सांगतो की आपण कोणती फवारणी घ्यायची ते. तर आता हे harbhara बघा, आता हे harbhara बघा, म्हणजे तुम्हाला फरक जाणवून येईल बऱ्यापैकी. तर हे harbhara बघा, अजून एक आठ ते दहा दिवसात मित्रांनो ही जमीन तुम्हाला दिसायची बंद होणार आहे, इकडून ऊस आणि इकडून harbhara. आता दुसरा एक आपण हरभऱ्या संदर्भात एक व्हिडिओ करणार आहे, तो दोन दिवसांनी तुम्हाला मी सांगेन की harbhara कोणत्या अवस्थेत असताना काय करायचं ते मी तुम्हाला दोन दिवसात मी नक्की सांगेन. आता थोडी गडबडीत आहे त्यामुळे व्हिडिओ छोटा होईल, पण व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघा, हे पीक बघितलं तर बघा harbhara कसा उठून दिसतोय, काळा कुट्टा harbhara आपला आलेला आहे. तर तुम्हाला आता मी थोडक्यात फवारणी दाखवतो आणि किती मिलीनं काय वापरले ते दाखवतो. तर हे जे आहे हे निमार्क आहे आपण, हे निमार्क आपण प्रत्येक औषधात वापरतो. तर या निमार्काचा उपयोग हा यासाठी होतो, निमार्क आपण कीटकनाशक म्हणून वापरतो. हे पन्नास मिलीनं वापरायचं आहे. आणि हे जे आहे हे आहे आपलं वर्मी वॉश, हे दीडशे मिलीनं प्रतिपंपाला आपण वापरतो आणि पन्नास मिलीनं हा सोळा लिटरचा पंप आहे. आणि अशा प्रकारे आपण निमार्क जे आहे ते पन्नास मिली आणि वर्मी वॉश जे आहे ते दीडशे मिली प्रतिपंप अशा प्रकारची फवारणी घेत आहे. तर आता एक पंप राहिलेला आपला मारायचा, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी व्हिडिओ करायचं ठरवलं. तर अशा पद्धतीने तर अशा पद्धतीने तुम्ही फवारणी घ्या. या फवारणीमुळे काय होणार आहे, एकतर अमावस्या झालेली आहे त्यामुळे जे अंडी वगैरे असतील किंवा छोटे किडा आहे हे निमार्क काय आहे कडू असते, त्यामुळं अंडी वगैरे निकामी करण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करते. आणि दुसरी गोष्ट जे वर्मी वॉश आहे त्याच्यामध्ये एन पी के आणि मायक्रोन्यूट्रंट असते, त्यामुळे आपल्या हरभऱ्याची वाढ आहे.
हरभऱ्याची जी वाढ आहे ही तुफान होणार आहे. तुम्हाला या फवारणीनंतर नक्की रिझल्ट दाखवतो मी आणि त्या रिझल्टमध्ये तुम्ही बघू शकताय की हरभऱ्याची वाढ किती फास्ट रित्या होते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा फवारणी घ्या. तुम्हाला जर हे मिळत नसेल तर तुम्ही जीवामृत, निमार्क प्लस जीवामृत याची सुद्धा फवारणी घेऊ शकताय. प्रति मिली दीडशे, प्रति पंप दीडशे मिली औषध घ्यायचं आहे आणि निमार्क आहे ते पन्नास एम एल घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने फवारणी घ्या. आणि हरभऱ्यासाठी आता तुम्हाला दाखवलं मी, हे बघा वातावरण मागं एकदम काळं कुट्टा आभाळ आलेला आहे आणि पाऊस येण्याची दाट म्हणजे दाट शक्यता आहे. पाऊस जरी पडला तरी आपण पूर्वतयारी असावं, सावध असावं, त्या दृष्टीने आज आपण फवारणी मारतोय. निमार्क मारल्यामुळे किमान प्रतिकारशक्ती पिकाची वाढत्या, काळोखी वाढत्या, साईज वाढत्या आणि फुटवा जो आहे हरभऱ्या हरभऱ्याला तो सु फुटवासुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने वाढतोय. तर अशा पद्धतीने माहिती आपण देत राहू. फक्त आज थोडी गडबड आहे त्यामुळं थोडा छोटा व्हिडिओ होईल. अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ बघा बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पटपट करायचं, लगेच मित्रांना पाठवायचं, शेतकऱ्यांना पाठवायचं, सगळ्यांपर्यंत पोचवायचा. कारण हे आपण फुकटात फुकटात माहिती आहे आणि फुकटात औषधंसुद्धा आपल्याला हे बनवलेले फुकटातच करायचे आहेत. आता फुलकळ्यासाठी आपण औषध बनवणार आहे, ते उद्या कदाचित मी व्हिडिओ टाकेन. ते औषध कोणतं आहे आणि कसं बनवायचं आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तोपर्यंत मी आपली रजा घेतो आणि थांबतो. आपला शुभम पवार लक्षात ठेवा, Majha shivar लक्षात ठेवा, चॅनल सबस्क्राईब करा, सगळ्यांपर्यंत पोचवा. एकदम तुफान व्हायरल झालं पाहिजे. आणि ही माहिती हे बघा, शेत कसं दिसते बघा, काळं कुट्ट आणि ऊसाची पानंसुद्धा बघा. आता ऊसाचं मी तुम्हाला शॉर्टमध्ये व्हिडिओ दाखवतो, तोपर्यंत थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.